Kolhapur जिल्ह्याच्या आढावा बैठकीसाठी दाखल झालेले Ajit Pawar जिल्हाधिकाऱ्यांवर संतापले. अजित पवारांसाठी पाठवलेल्या शासकीय गाडीवरून अजित पवारांनीच जिल्हाधिकाऱ्यांची कानउघडणी केली. नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे पाहुयात.
आणि तुम्ही गाड्या घ्या ना कलेक्टर. मी आत्ताच्या आत्ता इथं ऑर्डर देतो. पुन्हा तर पाठवलं तुम्ही.
दरम्यान या घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी, पाहुयात.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि दौऱ्याच्या सुरुवातीलाच आपण पाहतो की अजितदादांना जी गाडी पुरवण्यात आली, शासनाची डीव्ही कार एम एच पंचवीस ए एल एकोणीस तेहतीस ही गाडी पुरवल्यावरून अजितदादांनी जिल्हाधिकाऱ्यांचे कान टोचले आहेत. आपण पाहतो की गाडीची परिस्थिती चांगली नाही आहे आणि गाड्या नाही आहेत का अशा प्रकारचा सवाल विचारत या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांची त्यांनी कान उघडणी केलेली आहे. एकूणच आपण पाहतो की या ठिकाणी ही जी गाडी आहे ते गाडी आपण बघू शकतो की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात ही लावलेली आहे. एकूणच आपण पाहतो की ही गाडी जी आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात लावलेली आहे आणि याच गाडीवरनं अजितदादांनी कान टोचले आहेत आणि अशा प्रकारची गाडी सुस्थितीत नसेल तर पाठवलात का अशा प्रकारचा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. एकूणच आपण पाहतोय की तुमच्याकडे गाड्या नाहीत का अशा प्रकारचा सुद्धा विचारणा त्यांनी केलेली आहे आणि एकूणच तुम्ही प्रस्ताव पाठवलात का अशा प्रकारची विचारणा सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी केली. प्रस्ताव पाठवला अशा प्रकारची भूमिका जिल्हाधिकाऱ्यांनी मांडली आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की अजितदादांनी मी हा प्रस्ताव तातडीनं मंजूर करतो अशा प्रकारची भूमिका घेत त्या ठिकाणी बैठकीला निघून गेलेले आहेत. पण एकूणच दौऱ्याच्या सुरुवातीलाच अजितदादा डीव्ही कार जी उपलब्ध करून दिली त्यावरून प्रशासनाला चांगलं सुनावलं आहे. त्यामुळे मृत्यूंचा प्रताप नाईक, zee चोवीस तास, Kolhapur.